तर हे बघा मित्रांनो, आपल्याला इथं पण बैल चरताना दिसत आहेत. आपण बैल बघा, ह्या बैलाची पण शिंगा बघा, जशी कबीरची शिंगा होती ना तशी बैलाची शिंगा होती. मित्रांनो, गुरांसाठी बाईकवरचा प्रवास करतोय आणि आपल्याला बघूया, अजून आपला रस्ता संपला नाही. बैल बघा, पाठून तब्येत बघा. हा बैल जेव्हा म्हणजे मला वाटते 2 ते 3 वर्षे झाले असेल बडवून, पण जेव्हा तयारीत असेल ना तेव्हा काय खतरनाक म्हणजे दिसत असेल तो. एक चुकीची गोष्ट आता आढळली बघायला. बघा या बैलाच्या पायाकडे जर तुम्ही बघितलात ना तर बघा. तर नमस्कार मित्रांनो, मी चेतन माले आपल्या ChetanAgri चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो मित्रांनो. तर आज आहे ना दुपारचा टायमामध्ये बाहेर पडतोय, थोडी बाईक घेऊन पडतोय. तर बघूया आपल्या रस्त्यामध्ये काही बैल वगैरे बघायला भेटतात काय. तसं तर ऊन भरपूर आहे, पण एखादा चांगले बैल भेटले बघायला तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. मी तर प्रयत्न करतोय, बघूया काय काय बघायला भेटते ते. कंटिन्यू करा मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, आपल्याला इथं पण बैल चरताना दिसत आहेत, पण तुम्हाला जसं बघायला पाहिजे तसं बैल भेटत नाही मित्रांनो. सर्व आता तो समोरचा बैल बघा, व्हाईटवाला बडवलेला आहे, पण मस्त बैल आहे तब्येतीने वगैरे, आणि झुंजीला पण कदाचित एक नंबर असेल होता, कारण का आता इथं का बडवला बैल की संपला मित्रांनो. पण तब्येतीने वगैरे बैल मस्त आहे. हे बघा आपण बैल बघा, ह्या बैलाची पण शिंगा बघा, जशी कबीरची शिंगा होती ना तशी बैलाची शिंगा होती. पण काय आहे की प्रत्येकाला शौक नाही ना मित्रांनो झुंजीचा वगैरे किंवा बैल तयार करायचा. तर हा एक बैल आहे, पण तो पाठशिंगी आहे बघा. हा एक खोंड बघा मस्त आहे, खतरनाक आहे. शिंगा बघा एकदम पद्धतशीर आहेत. हा पाठशिंग्या बैल आहे बघा. राग देतो म्हणजे हाय रागीट आहे. आणि अशी पाठशिंग्या बैल असेल ना, थोडी शिंगा जरा जाड पाहिजे बघा, मस्त बैल आहे. तर आता काय चरांगण भरपूर आहे गुरांना. बघा गवत इकडे ह्या साईडला गुरांना गवत भरपूर आहे, त्याच्यामुळं इकडची गुरं बऱ्यापैकी चांगली आहेत आणि आहेत प्रत्येक ठिकाणी. आता सध्या काय चरांगण असल्यामुळं आता काय शेतामध्ये जो शेताच्या बांधावरचा गवत आहे तो आता गवत भरपूर आहे. यावर्षी कसा पाऊस वगैरे लेटपर्यंत थांबला, त्याच्यामुळं अजून पण गवतामध्ये ओलावा आहे. बघू शकता इथे हे अजून पण एवढ्याला पूर्ण गवत मित्रांनो सुकून जातो, पण आता अजून पण ह्याच्यामध्ये ओलावा आहे. आणि आता कसा थंडी पण खूप पडते, त्याच्यामुळं दव्यामुळं आणखी थोडा ओलावा आहे. तर आणखी बघूया, आपल्याला जसा मनासारखा एकतरी बैल बघायला भेटला पाहिजे, माझी पण इच्छा आहे मित्रांनो. जसं तुम्हाला बैल बघायला आवडतं तसं मला पण आवडतात. तर बघूया पुढे काय भेटते का आपल्याला.
तर मित्रांनो, हा पण एक बैल आहे, पण बडवलेलाच बैल आहे. आपल्याला एक पण तयार बैल भेटत नाही बघायला. बघा, तुमच्याकडे मशीनचा पण भरपूर हे आहे, पण हा बैल बघा बडवलेला आहे. तर मित्रांनो, गुरांसाठी बाईकवरचा प्रवास करतोय, पण आपल्याला जशी पाहिजे तशी गुरा म्हणजे बैल अजून पण बघायला भेटला नाही. बघूया, प्रयत्न चालू आहे माझा अजून. आणि मी आपल्या दिघी रोडला आहे सध्या, त्याच्यामुळं गेल्या वर्षी आलो होतो ना तेव्हा एक बैल तयार भेटला होता आपल्याला बघायला, पण ह्या वर्षी तसा बैल कुठं दिसला नाही. तर बघूया अजून कुठं रस्त्यामध्ये काय भेटते काय, प्रयत्न तर आपला आहे भाई. तर हे बघा मित्रांनो, ही बैल आपण मगाशी बघितली होती, पण त्यांच्यामध्ये पण एक पण नाही बैल. रस्ता आपला सुंदर कोकणामधली गुरं दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे, पण आज तेवढेच आपल्याला बैल बघायला भेटले नाही. बघूया, अजून आपला रस्ता संपला नाही, अजून रस्त्यामध्ये कुठे भेटला तर नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, ह्या प्रवासात आपल्याला आणखी एक बैल बघायला भेटलाय. दाखवतो जरा जवळ जाऊन. शिंगबिंग बघा, मालकाने जर मेहनत केली तर नावारूपाला येऊ शकतो हा बैल. बैल बघा, तर मला हातात काही काठी बिटी नाही. बैल बघा मित्रांनो, मस्त खतरनाक बैल आहे, दिसायला वगैरे एकदम सुंदर आणि खतरनाक ब्रीड आहे. बघू शकता तुम्ही, बघा मस्त बैल आहे मित्रांनो. म्हणजे पाठून एवढा काय भरला नाही, पण तरी पण ठीक आहे, म्हणजे ओव्हरऑल चांगला बैल आहे, फक्त मालकाची मेहनत पाहिजे. आणि आता बघा, हे पेंडी बिंडी पावसाने वाट लावली, त्याच्यामुळं काय पेंडी बिंडी लोकांनी फक्त सुकाय टाकलेत आणि आपले गुरे येऊन बिचारे खात आहेत. ठीक आहे, त्यांनी पण खाल्लेलं काही वाईट नाही, पण मालकांना कदाचित पेंड्यांची गरज नसेल म्हणून त्यांनी सुकाय टाकले. यावर्षीच्या पावसाने पूर्ण वाट लावून टाकली म्हणजे सराईची. पण बैल बघा मित्रांनो, मस्त. हा एक बैल आहे इथे बडवलेला आहे, पण हा बैल बघा रस्त्यामध्ये भेटला आपल्याला. तर खरं तर व्हिडिओ संपवली होती मी, पण व्हिडिओच्या मध्येच तुम्हाला कुठेतरी ॲड करून दाखवेल. बघा, त्या डोळ्यातून पाणी पडते दोन्ही पण, रडलाय बिचारा काहीतरी, कुठल्या तरी टेन्शनमध्ये असेल कदाचित. पण मस्त बैल आहे मित्रांनो, अशी बैलं पाहिजे. पण अशी बैलांना तयार करायला मालक पण त्यांच्या नशिबाने चांगले म्हणजे तसे भेटले पाहिजे. सगळे चांगले मालक आहेत असं नाही बोलू शकत, पण शेवटी ज्याला हौस आहे ना, जो झुंज लवर आहे, झुंज प्रेमी किंवा बैलांचं जास्त करून जो फक्त बैल फक्त जसं शेती कामालाच नाही तर त्यांना आणखी पण महत्त्व देतं, तर तो माणूस यासाठी मेहनत करेल. तर तसा मालक ह्याच्या नशिबी असेल तर मला वाटते मस्तच बैल होईल. आणि शिंगबिंग बघा एकदम मस्त पद्धतशीर शिंग आहेत मित्रांनो. झुंजीला कडक बनवू शकतो बैल, पण चांगल्या हातात असला पाहिजे. तर ठीक आहे. तर मित्रांनो इथं आपल्याला गुरं दिसत आहेत, तर तुम्हाला एक जवळ जाऊन बैल दाखवतोय. बडवलेला बैल आहे, पण तब्येत बघा, समोरतीच बैल दिसतो तुम्हाला. तब्येत बघा मित्रांनो, खरंच म्हणजे बैलाची मेहनत कशा प्रकारे केली असेल मालकाने ते ह्याच्यामध्ये दिसून येईल तुम्हाला. मस्त बैल तयार केला, म्हणजे बडवलेलाच बैल आहे, पण ज्या प्रकारे भरला आहे बैल खतरनाक. हे बघा कोकणगिड्डा गाय आणि बैल बघा, पाटून तब्येत बघा आणि कलर पण बघा, कलरमध्ये पण एक नंबर आहे. अजून एक छोटा खोंड पण तयार आहे, पण बैल बघा मित्रांनो. हा बैल जेव्हा म्हणजे मला वाटते 2 ते 3 वर्ष झाले असेल बडवून, पण जेव्हा तयारीत असेल ना तेव्हा काय खतरनाक म्हणजे दिसत असेल तो, बघू शकताय. भारीच एकदम मस्त. आणि शिंग पण एकदम पद्धतशीर, म्हणजे गाणेकरांचा राजा आहे ना त्यासारखी शिंग आहेत, त्यापेक्षा मोठी शिंग आहेत. त्यामुळे झुंज खेळताना टक्कर म्हणजे ठोकर मारत असेल ना समोरच्या बैलाला. आणि माथा बघा किती भारी आहे, खतऱ्या बैल होता मित्रांनो, खतऱ्या एकदम. अशी बैला म्हणजे बडवलेली जरी असली ना तरी बघायला एकदम रुबाब भारी वाटते. बघा बघा कसला मस्त वाटते बैल. आणि मला वाटते मालकांनी ना मेहनत पण केलेली आहे, कारण का असा बैल तेव्हाच तयार होऊ शकतो जेव्हा तुम्ही त्याला खानपान करता मित्रांनो. असा सहजासहजी असे बैल तयार नाही होत. आपण बोलतो नुसते गवतावरती बिलकुल नाही होणार, त्याला बैलाला तुमच्या खानपान पाहिजे. बघा मस्त बैल आहे. अजून एक बैल दाखवतो तुम्हाला. खोंड जरा वरती पण आहे आणि हा पण आहे, पण आता काय ही अनोळखी आहेत बिचारी. <clears throat> आणि कोकण गिड्डाची ओरिजिनल ब्रीड बघा समोरती मित्रांनो. गाईची हाईट बघा, ज्याप्रमाणे गाईची हाईट आहे ना त्याप्रमाणे तिची वास्त्र पण मजबूत येणार. म्हणजे हाईट बघा किती आहे, अशी खूप कमी अशा हाईटीच्या गाई मिळतात मित्रांनो. आणि हा खोंड बघा, मस्त खोंड आहे, खतरनाक आहे. तर इथं काय झुंजीचा हिशोब आहे आहे नाही. बघा बैल बघा, एक 4-1 वर्षाचा खोंड आहे मला वाटते, 4-5 वर्षाचा खोंड, पण मस्त बघा. आणि गाय बघा मित्रांनो, कोकणगिड्डा ओरिजिनल ब्रीड हा, ओरिजिनल ब्रीड. गाईची हाईट बघा कशी आहे, मस्त हाईट आहे, कमीत कमी 3.5 फुटाची गाय आहे मित्रांनो उंचीला, लांबीला तर असेल जास्त. अजून एक तुम्हाला खोंड दाखवतो वरती.
तर आपण आहोत कोकणातील बैलप्रेमी. हा बघा, हा एक खोंड आहे, मस्त खोंड आहे. तर मी त्यांच्यासाठी विचारण्यासाठी नवीनच आहे, त्याच्यामुळे ते साहजिकच आहे माझ्याकडे संशयाच्या नजरेने बघणार ते लोक. पण शिंगबिंग बघा, चांगली झुंज घेत असेल. अरे रे, फक्त बघा मित्रांनो, एक चुकीची गोष्ट आता आढळली बघायला. बघा या बैलाच्या पायाकडे तर तुम्ही बघितलात ना, तर बघा पायाने बैल फसला, म्हणजे कुठेतरी झुंजीमध्ये किंवा काहीतरी झाला असेल. असे ह्या उन्हाळ्यात झुंजी होतात ना, त्यावेळेस बघा बैल अंगावरती रागारतोय, आपल्याला फुसकारतोय. पण पाय बघा मित्रांनो, पाय का मधील दोन तुकडे आहेत पायाचे बरोबर. बघा कदाचित त्यावेळेस थोडीशी बांधी बरोबर झाली नसेल, पण बैल बघा मित्रांनो, म्हणजे अशा प्रकारचं नुकसान होतं. आता ह्या बैलाला बडवून पण काय फायदा नाही किंवा अंडील ठेवून पण काही हरकत, म्हणजे अंडील ठेवायला तर हरकत नाही, पण बडवायचा विषयच नाही. बघा पाय बघा तुम्ही, तो पाय बघा. आता तो कदाचित माझ्या अंगावर पण येऊ शकतो, कारण का तेवढं त्याच्याकडे रग आहे. बघा हां, बघा बोलते मला नको येऊ म्हणून अंगाशी. मग असे बैल मित्रांनो खूप कमी प्रमाणात मिळतात, पण त्यांच्या झुंजी ह्या टायमावरती वेलेवरती माणसाने लावल्या पाहिजे. बघा रक्त वगैरे रगील बैल आहे आणि रगील होता पण. बघा पाय बघा मित्रांनो, पाय बघा, बघा ही त्याची परिस्थिती आहे पायाची. खूप जणांना वाटतं की अरे कशासाठी झुंजी लावता, पण मित्रांनो ज्यावेळेस झुंज नाही लावत, त्या अडचणीमध्ये झुंजी जेव्हा होतात आणि पाय वगैरे मोडतात बैलांचे, त्यावेळेस बघा किती मोठं नुकसान आहे. आता हा बैल म्हणजे मालकाला जडच आहे, किती काय केलं तरी मालकासाठी हा जडच आहे. हा एखादा जीवापाड प्रेम करणारा माणूस जर असेल, मालक भेटला असेल ना ह्याच्या नशिबी, तर तो ह्याला कायम जपेल ह्याच्या ह्या परिस्थितीत पण. कारण का हा बैल आता नांगराला चालू शकत नाही, कुठल्याच कामाचा नाही. हा पण जर तो माणूस जर त्याच्याकडे आस्था असेल, आस्था म्हणजे काय, आपण हिंदू धर्मामध्ये जे आपण बोलतो ना गाय बैल आपल्यासाठी देव आहे, तर ती जर आस्था त्याच्या मनामध्ये का त्याच्या म्हणजे मालकाच्या मनामध्ये असेल तर कदाचित हा बैल तुम्हाला कायम असा तो सांभाळेल त्याच्यापाशी. नाहीतर मग कधी कधी काय होतं की आता अपंग असल्यामुळं काय होतं की रानाविनात गेला, सध्या आपल्याकडे बिबट्याचा कहर चालला आहे, आपल्याकडे पण बिबट्या आहे मित्रांनो वाघाचा, तर त्याच्यामुळं वाघांनी जर त्याची <clears throat> शिकार वगैरे केली कदाचित तर त्याला ते सोपं आहे, कारण का बैल पळू शकत नाही, तर अशामध्ये पण बैल जाऊ शकतो, दगावू शकतो. पण बैल बघा कसला होता मित्रांनो, मस्त. सगळी बैल बडवलेली आहेत. अंडील बैल तुम्हाला आता दोन दाखवले समोरचे, एक त्यातला ना होता अपंग बिचारा आणि एक होता चांगला. तर हा एक बैल आहे अंडील. हे बघा, हा बघा, हा एक कलर कलर आहे एकदम भारी बैल आहे बघा मित्रांनो. ही बैल <clears throat> मित्रांनो लवकर बडवलेली आहेत. आता तो पहिला पण बैल दाखवला ना तिकडे, तो पण लवकर बडवलेला आहे आणि हा पण बैल लवकर बडवलेला आहे. त्याच्यामुळे ह्याचा जो भरला आहे ना ज्या पद्धतीनं, तुम्हाला बॅक साईड दाखवतो थांबा एक मिनटं. <clears throat> भरला आहे ना बैल तो खतरनाक भरला आहे. हा बघा, लवकर बडवल्याचा फायदा हाच आहे की तुमची बैलं चांगल्या प्रकारे भरतात आणि झुंजीपासून म्हणजे पण पाय वगैरे मोडण्यापासून मग वाचतात. कारण का झुंज एकदा का बैल बडवला का त्याच्यानंतर तो झुंज घेत नाही आणि त्याच्यामुळं <clears throat> हा बघा कसल्या प्रकारे भरला आहे. अशा प्रकारे जर भरायला जर बैल पाहिजे असेल तुम्हाला तर मित्रांनो तुमचा बैल कमीत कमी 3.5 ते 4, सॉरी 4 ते 5 वर्षामध्ये जर असा बैल बडवलात तर तुम्हाला अशा प्रकारे बैल भरतो. आणि जर मी जास्त वयाच्या, आता माझा मग गुलशन भरला आहे म्हणजे का, कारण का गुलशनला आपला खाणं चालू होता, त्याच्यामुळं गुलशन बऱ्यापैकी चांगला दिसतो. नाहीतर त्या वयात बडवलेले बैल सध्या भरपूर आपण बघितलात काय झाले त्यांचं. आणि हा पण बैल बघा कसला होता, शिंगा विंगा समोर होते एकदम. हो का. तर ही आता 4-5 वर्ष होऊन गेलीत बैल बडवलेला. अशी जुनी बैल आहेत. वरती एक काला बैल आहे बघा, तो बघा चाललाय वरती, थांबत नाही. तो पण बैल लवकरच बडवलाय. तर अशी ही आपली गाई गुरं आहेत मित्रांनो. आणि आत्ता एक सांगतो मित्रांनो, आता रस्त्यामध्ये जाताना ना मी एका त्या मावशीला विचारला, काकाला विचारला की इथे कुठे तयार बैल आहे का रस्त्यामध्ये जाताना. तर त्यावेळेस ते लोक मला काय बोलले असेल की बाबा इथे तयार बैल वगैरे नाही आहे. पण ती मावशी जी होती ती बोलली की बाबू तुम्ही बैल घेता काय, विकत घेता काय? तर बघा म्हणजे लोक आता गुरांना कंटाळलेत का, कारण का ट्रॅक्टर ट्रिलर आता लोकांना एकदम सोपा वाटायला लागला आहे, म्हणजे टेन्शनच नाही असं वाटायला लागलं लोकांना की काय गुरं वर्षभर त्यांची मेहनत करायची आणि ट्रिलरची मेहनत नाही. एकदा का नांगरणी केली का मग घरी बांधून म्हणजे कुठे एका कोपऱ्यात ठेवला की त्याला 6 महिने बघायची गरज नाही, 6 महिने काय वर्षभर बघायची गरज नाही. आणि त्यानंतरला मग परत पण एक विचार करत नाही लोकं की ही गाय गुरं आहेत, ही तुमची जर आस्था. आज तुम्ही मंदिरात जाऊन मग नंदीच्या कानामध्ये काय, त्याच्या पायाजवळ काय मागणं मागता, पण तो आज जिवंत आहे, त्याला तुम्ही सांभाळायची तुमच्यामध्ये ताकद नसेल आणि जास्त पण नको, 1-2 तरी सांभाळू शकता ना. ती जर तुम्हाला ताकद नसेल तर मग तुम्हाला हिंदू धर्माचा आणि तुमच्या त्या गाईबैलांच्या आस्थेचा तुम्हाला काय म्हणजे गाजावाजा करायची गरज नाही. मग असं जर तुम्ही गाई बैल अशी पण तुम्हाला विकायचीच आहेत, संपवायच्या मार्गावरती आहेत का, तर ट्रॅक्टरनी ट्रिलरनी आपल्याला काही जास्त दगदग होत नाही म्हणे. पण एक विचार नाही करत की संकष्टी आली, लग्नकार्य आलं की मग याच गुरांचं शेण पाहिजे. मग तेव्हा का नाही विचार करत किंवा ट्रॅक्टर ट्रिलर करणार मग शेण घ्या ना सारवायला, असं जर असेल तर. तर बघा म्हणजे माणसाची माणुसकी किती हेच होत चालले. आणि भरपूर लोक मी बघतो मित्रांनो गाई गुरांचं शेण वापरतात आणि तीच गुरं जर चुकून त्यांच्या ह्याच्यामध्ये कुठे गेले तर ते काय काय शिव्या देतात बापा बाबा, म्हणजे आपण कानामध्ये ऐकू नये अशी परिस्थिती आहे मित्रांनो. तर ही गाई गुरं जपणं आता कालाची गरज झाली. आणि मी म्हणेन प्रत्येकाने एक एक तरी, जास्त नको एक एक तरी, पण प्रत्येकाने जपली ना तर ह्यांना जपणं खूप सोपं जाईल. एकच माणूस 5-5 6-6ची मेहनत नाही करू शकत मित्रांनो. तर हा बघा मित्रांनो मला राग देतोय, दे राग दे राग, तुला व्हिडिओमध्ये घ्यायला आलो तर तुम्हाला राग देतोस वेड्या. तर मित्रांनो आता प्रत्येक शेतकऱ्याने जो गायगुरं पाळतो ना त्या शेतकऱ्याला माझं तरी सांगणं असेल की तुम्ही आता शेण वगैरे आहे ना, एकतर तुमच्या वाड्याला लॉक मारा, शेण वगैरे फुकट देऊ नका कोणाला. जास्त करून खास करून संकष्टी असेल त्या दिवशी किंवा लग्नकार्य असेल त्या दिवशी किंवा सण उत्सव असेल त्या दिवशी, कारण का सण उत्सवासाठी म्हणजे सण उत्सव असतील त्यावेळेस तुमचं अंगण जर शेणाने नाही सारवलं तरी तर मजाच येणार नाही त्या म्हणजे सणाला. खरं तर आपण गाईगुरांच्या शेणाने जेव्हा अंगण सारवतो तेव्हा त्या तुमच्या अरी परिसराचा जो सुगंध असतो ना तो सुगंधामुळं आपल्या सणाचा खरं तर मोल वाढतं, महत्त्व वाढतं, म्हणजे त्याला प्रसन्नता वाढते. तर त्यामुळं ह्या गाई बैलांचं शेण आहे ना तो महाग विका आणि शक्यतो फुकट देऊच नका कोणाला, विका तुम्ही महाग विका पण, म्हणजे तेव्हा तरी त्या लोकांना गाईगुरांची काहीतरी म्हणजे जाण येईल. नाहीतर अशी सहजच सोपं मिळत चाललं ना, फुकटमध्ये मिळत चाललं, त्याच्यामुळं कोणाला जाण येत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं <clears throat> इथंच ही व्हिडिओ मित्रांनो संपवत आहे. आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये मी पहिला बोललो की आपल्याला बघायला एक पण बैल भेटलं नाही, पण इथं आपल्याला बऱ्यापैकी चांगली चांगली बैलं बघायला भेटली. एक अपंग बैल होता पण भारी बैल आहे. तर अशा प्रकारे एक फेरी मारून <laughs> कुठे म्हणजे आपला गाव सोडून आपण दुसऱ्या गावाच्या ठिकाणी आले आणि तिकडची गुरं आपण एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर ह्या मेहनतीसाठी किमान एक लाईक तरी नक्की बनतं भावांनो. तर वेळ असेल तर कमेंट पण करा, कारण का मला पण बरं वाटतं की यार जे काही करतो त्यासाठी आपली मित्रमंडळी आपल्याला सपोर्ट करते असं. त्यासाठी आपण नक्कीच लाईक शेअर करायला विसरू नका आणि गाई गुरं यांना जपण्याचा प्रयत्न करा. तुमच्या घरी 10-10 15-15 नको, किमान एक एक फक्त पाळायचे प्रयत्न करा, म्हणजे आपला हिंदू धर्म आपली आस्था टिकून राहील. नाहीतर नुसता कसायांना दोष देऊन चालणार नाही. तुम्ही तुमच्यापर्यंत तुम्ही जर ह्या गाईगुरांना जपलात ना तर कुठल्या कसायाची माय पण नाही भेंडी, कुणामध्ये हिंमत नाही आपल्या गाईगुरांना हात लावायची. तर भेटूया एका नक्की नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची देखील. धन्यवाद.